मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळी तो लफडे शिकवतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला तू. नादी लागू नको, आणखीन बी सांगतो आम्ही, नादी लागू नको. देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा पुन्हा माझी विनंती, याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका. त्याला कन्हून हागायची सवय लागलेली, घेणं देणं याडा पटावणी बोलत कोणकडे बी, आणि त्याला कोण गोळी आणि ते कशाला कोण खराब करेन हा प्रश्न.
आज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार घेत आहे. ते पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी भुजबळ यांच्यावर टीका केली. भुजबळ यांनी आरोप केला होता की मला 24 डिसेंबर रोजी गोळ्या घालून ठार करतील, असा गंभीर आरोप भुजबळांनी विधानसभेत केला होता. याबद्दलच जरांगे यांना विचारले असता भुजबळांना कोण मारेल, कोणी कशाला हात घाण करून घेईल, भुजबळांना कणून हागण्याची सवय आहे, अशी टीका जरांगे पाटलांनी केली.
आणि तुला कोण गोळी मारीन कशाला? इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुंतलं नाही. आणि कोणचा पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे आणि त्याला गोळी मारणार आहे? पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कणत नाहीत. हो, त्याच्यासारखे आम्ही असे कणत नाहीत बळत. त्याला कन्हून हागायची सवय लागलेली, घेणं देणं. त्याला काय गरज आहे असलं काही सांगायची? याडा पटावणी बोलत कोणकडे बी. त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार आहे तर? तू त्याच गोळ्यातून आलेला आहे, तुला काय कोण गोळ्या आणि ते भाषा काय शिकवतो तू हे जवानीची आम्हाला? आता तू मार्गदर्शन करण्याचं वय आहे तुझं. तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला ते सांगा. तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांच्याकडून असली कारणं लिहून घेतो, रिपोर्ट द्यायला लावतो. तुझ्या मग कोण गेलं रे गोळ्याला फिळ्याला? कोणाचं गोळ्या आता तो ह्याच्या तू आज हाणायला लावलेला आम्हाला अंतर्गतल्या गोळ्या आमच्या दोन दोन खिशे भरून येत तशाच. आणि तू आम्हाला कशाला सांगतो? पण आम्ही असले रडके धंदे करत नाही. रड रड आमच्यापाशी नसते. उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतं, कुठं पोलीस मागं पुढं हिंडावत म्हणून ही देतं. मग याचं एकट्याचंच घोडं कुठं दामटे तू? तू हॉटेल तूच जाळून कुठं दामटे रे? आणि परत बोंबलतो मग हे झालं ते झालं, काय झालं तो तूच जाळी तो लफडे शिकवतो का आम्हाला? सगळ्या दुनियात लफडे करून आला तू. नादी लागू नको, आणखीन बी सांगतो आम्ही, नादी लागू नको. कारण तो हाटलं तूच जाळीतो आणि गप्पा हाणतो इकडं. सगळे सांगतात आम्ही नाही मराठ्याचं आंदोलन बदनाम करतो, सरकारवर दबाव आणतो. देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा पुन्हा माझी विनंती, याचं ऐकून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब करायला विसरू नका.